केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या वतीनं घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेत महाराष्ट्रातील नव्वदपेक्षा अधिक विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. वारणानगरमधील सुराज्य फाउंडेशनच्या वतीनं या यशवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. या समारंभासाठी पस्तीस I A S विद्यार्थी उपस्थित होते.
युपीएससी परीक्षेमध्ये यंदा महाराष्ट्रातील नव्वद विद्यार्थी यशस्वी झालेत. या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ वारणानगरमधील सुराज्य फाउंडेशनच्या वतीनं आयोजित केला होता. I A S उत्तीर्ण पस्तीस विद्यार्थी कार्यक्रमाला उपस्थित होते. वारणा समूहाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांच्या हस्ते या नूतन अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. प्राध्यापक जीवनकुमार शिंदे यांनी सुराज्य फाउंडेशनची माहिती दिली. सकारात्मक ऊर्जा शक्तीचा योग्य उपयोग केल्यामुळे यश मिळतं, असं मत सुराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष एन एच पाटील यांनी व्यक्त केलं. देशाची प्रतिमा उंचावण्याची जबाबदारी प्रशासकीय अधिकाऱ्यांवर असते. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून कारभार केला पाहिजे, अशी अपेक्षा आमदार विनय कोरे यांनी व्यक्त केली. या समारंभाला सावित्री महिला संस्थेच्या अध्यक्षा शुभलक्ष्मी कोरे, विश्वेश कोरे, वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव, मोहन यडुरकर, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, दलित मित्र अशोकराव माने यांच्यासह वारणा समूहातील विविध संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी आणि संचालक उपस्थित होते.